प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
अ, आपल्यासोबत आहेत अ, सुशील सेठ गुजराती यांचे सुपुत्र यती गुजराती, उद्योजक आहेत. अ, गणेश होंडा याचे ते संचालक आहेत आणि अनेक समाज अ, सेवेमध्ये त्यांचा हातभार असतो आणि आज ते आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, कारण त्यांच्या ज्या पत्नी आहे अर्धांगिनी अ, पारुल गुजराती या प्रभाग क्रमांक दहामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी करीत आहेत. आणि मला हे सांगा यती भाऊ, तुम्ही अ, त्या प्रभागातील लोकांसाठी अ, काय अ, आव्हान करणार आहात?
सर धन्यवाद. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी त्या प्रभागातील आणि संपूर्ण येवल्याच्या नगरीतील सर्व जनतेंना, आप्तेष्टांना, मित्रांना नक्कीच हे आवाहन करेल का या प्रभागाच्या विकासासाठी याच्या आधीचे किती नगरसेवक आले असतील, गेले असतील, त्यांनी काय कामं केलेली असतील, त्यांनी कदाचित स्वतः एकदा प्रभागामध्ये फिरून बघावं आणि स्वतःच्याच घरासमोर असणारी घाण जर उचलता येऊ शकत नसेल तर आपणही कुठेतरी आयुष्यामध्ये थांबलं पाहिजे, हेही त्यांना कळलं पाहिजे. या चॅनलच्या माध्यमातून, या मंचाच्या माध्यमातून मी नक्की असं सर्वांना मतदारांना आवाहन करेल का प्रभाग नंबर दहा महिला गटातून एक सक्षम, एक चांगल्या कुटुंबातील आणि खरंच तसं बघितलं तर जनतेला नगरसेवक म्हणून कसं कॅरेक्टरचं लोकं पाहिजे आहे, या तालुक्याला कसे लोकं पाहिजे आहे, त्या संपूर्ण चौकटीत बसणारं हे एकनाथ खेमचंद कुटुंब आहे. आणि या कुटुंबातील सून म्हणून आज पारुल यती गुजराती ही आपल्या सर्वांसमोर निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याकडे मताचा जोगवा मागत आहे. आणि सर्वांना मी परत एकदा आवाहन करेल का आपण तिला भरभरून मते द्यावी आणि तिला येणाऱ्या सार्वत्रिक नि- येवला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग नंबर दहा अ महिला गटातून आपण तिला विजयी करावं आणि प्रभागातील असो किंवा शहरातील असो, नक्की ती तिच्या कामाच्या, तिच्या योजनेतून, तिच्या विजनमधून या गावाचं, या प्रभागाचं नक्की तिच्या हातून परमेश्वर करो चांगलं काम घडो. त्यासाठी स- संपूर्ण प्रभाग येवल्यातील सर्व मंडळी, आप्तेष्ट, येवल्याचे भाग्यविधाते माननीय भुजबळ साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेच्या इलेक्शन्स लढले जात आहेत, असे आमचे सर्वांचे लाडके सन्माननीय समीरभाऊ भुजबळ असतील, पंकजभाऊ असतील, दिलीपांना खैरे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला हा प्रभागच नव्हे तर संपूर्ण येवला कसं हे योग्य आणि व्यवस्थित करता येईल त्याकडे आपण हा सर्वांचा बघण्याचा निश्चित असा कौल असेल. तर मी परत एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की आपण प्रभाग नंबर दहामध्ये ज्या उमेदवारी करतायत पारुल यती गुजराती, त्यांची निशाणी घड्याळ. वेळेचं सर्वांनी भान ठेवायचं आहे, त्यामुळं घड्याळ या चिन्हावर आपल्याला बटन दाबायचं आहे. धन्यवाद.
अ, हे होते यती गुजराती. यांनी अतिशय छान असं आव्हान आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पारुल गुजराती यांच्या घड्याळ या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना मताधिक्याने विजयी करा. वार्डाचं प्रभागातलं व्हिजन अ, त्यांच्याकडे आहे, त्याची ब्ल्यूप्रिंट त्यांच्याकडे आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये ते चांगलं काम करण्याचा मानस त्यांचा आहे आणि म्हणून तो संकल्प त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवला. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.